सॅलड म्हणलं की मुळा आला आणि मुळा म्हणलं की हिवाळा आला. हिवाळ्यामध्ये मुळ्याचं सेवन आपोआपच वाढत जातं, कारण हिवाळ्यामध्ये येणारं ते पीक आहे. परंतु आयुर्वेदानं काय सांगितलेलं आहे की मुळा कसा खावा, कोणता खावा. मुळा हा बालमूलक म्हणजे काय की जो कवळा आहे, हिरवट रंगाचा आणि लहान आकाराचा आहे, असा बालमूलकाचं सेवन करावं. तर याच्यापासून बनवलेला ही जर तुम्ही घरगुती उपाय केला तर तुमचं लिव्हर 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 10 पट जोमाने काम करू शकतंय. तर तुम्ही काय करा, तर मुळ्याची साल वरची काढून टाका. का काढून टाका? काही फवारणी असतील किंवा त्याला चिखल लागलेला असेल किंवा आणखी काही इम्प्युरिटीज असतील तर निघून जातील. चिरा, चिरल्यानंतर त्याच्यावरती एक सर्वसाधारण 2 ते 3 चिमट सैंधव किंवा पादेलोण या दोन्ही कोणतंही मीठ असू द्या ते टाका. चिमटभरच मिरपूड टाका, चिमटभरच धनेपूड टाका आणि चिमटभरच जिरेपूड टाका. एकत्र हे झाकून ठेवा. किती? 1 ते 2 तास. याला पाणी सुटतं. पाणी सुटलेलं जे रस आहे तो रस जो आहे त्याच्यात 4 पट पाण्यामध्ये टाकून जेवणानंतर सकाळी किंवा संध्याकाळी एकदाच जर तुम्ही पीत गेला तर लिव्हर जोरात बूस्ट होतं. विशेष करून मद्यपी लोकांना आणि धूम्रपान करणाऱ्या लोकांना हा विशेष करून उपाय लागू पडतो आणि ज्यांना पचनाचा किंवा पोटाचा त्रास आहे त्यांना तर अतिशय उत्तम.